जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आता आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. दशक पहिला, समास पहिला, ग्रंथारंभ आपण पाहत आहे. ग्रंथ काय आहे, कशासाठी आहे हे सांगितल्यानंतर समर्थांनी या समासाच्या शेवटी अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती म्हणजे या ग्रंथाची फळश्रुती. सर्वसामान्यतः ग्रंथ झाल्यानंतर फळश्रुती असते, पण पहिल्याच समासामध्ये समर्थ फळश्रुती सांगतायत. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. अतिशय अलौकिक ही ओवी आहे. अध्यात्मज्ञानावरती किती विश्वास आहे पहा समर्थांचा. आणि हा विश्वास केवळ वाचनामुळं आणि अभ्यासामुळं आलेला नाही. ते ज्ञान त्यांनी संपादन केलेलं आहे आणि मग उपदेश म्हणून ते शिष्यांना सांगत आहेत. म्हणून हा प्रचंड विश्वास त्यांच्या ठिकाणी आहे. समर्थ स्पष्टपणे म्हणतात की दासबोधाच्या श्रवणामुळं तुमची क्रिया पालटेल. एक वर्षापूर्वी जेव्हा आपण या समासाचं निरूपण पाहिलं त्यावेळी क्रिया पालटणे याचा विस्तृत अर्थ पाहिला होता. त्याला थोडासा आपण पुन्हा एकदा स्पर्श करूया. क्रिया पालटेल याचा आधी स्थूल अर्थ घेऊया. ज्या पद्धतीनं आपलं जीवन सुरू असतं तसं जीवन आपलं राहणार नाही हे समर्थ सुचवत आहेत. परमार्थ साधनेची सुरुवात ही अंतर्मुखतेतून होते आणि अंतर्मुखता कायम ठेवणे ही साधक स्थिती आहे. पण मुळात आपल्याला हे माहिती पाहिजे की आपण बहिर्मुख आहोत की अंतर्मुख आहोत, हेच आपल्याला माहीत असत नाही. दिवस उगवला की जो जो क्षण आपल्यासमोर येईल तो आपण केवळ जगत राहतो. या पलीकडे आपण खोलात जाऊन काही विचार करत नाही. आपल्यामार्फत जी काही कृती केली जाते, जी काही कर्मे केली जात आहेत त्यांमध्ये आपण आसक्त होऊन ती करत राहतो. आपला हा एक प्रकारे सहज स्वभाव झालेला आहे. आपण कुणीतरी वेगळे आहोत, कर्म माझ्या कुठल्या तरी स्वरूपाच्या सत्तेवरती घडत आहे याचं भानच आपल्याला असत नाही. दासबोध श्रवणानं हे नेमकं भान आपल्याला येतं, कारण दासबोधामध्ये विषयच अशा पद्धतींनी मांडलेले आहेत की श्रोता जो आहे तो आपोआपच अंतर्मुख व्हायला लागतो.
असं पहा, भगवंताचा अनुभव आपल्याला हवा आहे म्हणून आपण या मार्गामध्ये आलेलो आहोत. पण भगवंताची आपल्याला ना ओळख आहे, ना गाव माहीत आहे, ना मार्ग माहीत आहे. आपण नेमकं काय केलं पाहिजे हेही आपल्याला माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर आपण काही करायला लागलो तर ते साशंकतेनं करू लागतो. सद्गुरू असतील तर त्यात एक चांगली भर अशी की निदान सद्गुरूंवरती विश्वास ठेवून आपण ते सांगतात ते करू. पण सद्गुरूही नसतील तर मात्र आपली पूर्ण अंधारातील वाटचाल ठरते. चाचपडत चाचपडत आपण वाट चालत राहतो, पण आपण काय करतोय ते योग्य की नाही याबद्दलची साशंकता कायम मनात राहते. या सर्व पद्धतीची साशंकता दासबोध श्रवणानं नष्ट होते. समर्थ हे अगदी आत्मविश्वासानं सांगतायत, मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायोज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. इतकं स्पष्ट त्यांनी मांडलेलं आहे. भगवत प्राप्ती होणं म्हणजेच शेवटची सायुज्य मुक्ती मिळणं, ती सुद्धा तुम्हाला या ग्रंथाच्या मननातून मिळेल असं ते म्हणतात. पण मग त्यासाठी आपली क्रिया पालटावी लागते. आता थोडा सूक्ष्मातील अर्थ पाहूया. आपण कोणत्या क्रियेमध्ये आहोत? आपण इडा आणि पिंगला नाड्यांच्या क्रियेमध्ये आहोत. आपलं जीवन हे बहिर्मुख आहे, म्हणजेच आपल्या वासनेप्रमाणे, मनातील इच्छांप्रमाणे आपले श्वास वाहत आहेत. निरूपणात अनेक वेळेला हा विषय आलेला आहे की आपले श्वास आणि आपल्या वासना, इच्छा यांचा जवळचा संबंध आहे. एकमेकांना त्या दोन गोष्टी पूरक आहेत. जितकी वासनेची आणि इच्छेची हालचाल तितकीच श्वासांची गती जास्त, किंवा जितकी श्वासांची गती जास्त तितकं मनाचं अस्थैर्य जास्त, वासनांची हालचाल जास्त. याचा अर्थ असा की माझी जर श्वासांची गती सूक्ष्म झाली तर माझं चित्त, मन हे शांत असणारच आहे. आणि दुसऱ्या तऱ्हेनं सांगायचं झाल्यास जर माझं मन शांत झालं तर त्याचा परिणाम म्हणून श्वास आपोआपच शांत होणार आहेत. म्हणजेच आत्ता सुरू असलेली क्रिया पालटली जाणार आहे. क्रिया पालटण्याचं सामर्थ्य सद्गुरूंच्या उपदेशामध्ये आहे, संत संगतीमध्ये आहे. अहो, साधं उदाहरण पहा. आपण कोणत्याही पातळीवरचे साधक जरी असलो किंवा आपली साधना अजून सुरूही झालेली नसली तरीही एखाद्या सिद्ध ठिकाणी गेल्यानंतर, जसं की गोंदवला आहे किंवा पावस आहे, सज्जनगड आहे किंवा केदारनाथसारखं ठिकाण आहे, अशा ठिकाणी गेल्यानंतर आपले भाव उचंबळून येतात. आपण क्षणिक का होईना अंतर्मुख होतो, शांत होतो. असं वाटतं की डोळे मिटून नुसतं बसावं, भगवंताचं ध्यान करावं किंवा भगवंताचं जे प्रेम आपल्याला अनुभवायला येतंय त्याची अनुभूती फक्त घेत राहावी डोळे मिटून. इतर वेळी आपण जीवनामध्ये साधक नसू देखील, पण त्या स्थानाचा प्रभाव म्हणून क्षणिक का होईना आपल्याला असं वाटतं. म्हणजे काय झालं, आपली क्रिया पालटलीच गेली, त्या सहवासामध्ये गेल्यामुळं ती पालटली गेली. समर्थ मात्र इथे कुठल्या तीर्थक्षेत्राच्या ऐवजी दासबोध नावाचा अलौकिक ग्रंथ आपल्या हातात ठेवत आहेत आणि सांगत आहेत की या ग्रंथाच्या श्रवणानं, मननानं, चिंतनानं तुमची क्रिया पालटेल. म्हणजे काय सामर्थ्य असेल पहा या ग्रंथामध्ये. आपली असलेली ही बहिर्मुख क्रिया अंतर्मुख होणं, आपले वाहत असलेले श्वास सूक्ष्म होऊन ते सुषुम्नेमध्ये शिरणं म्हणजे क्रियापालट होणं आहे. आता अशी क्रियापालट होणं ही सामान्य गोष्ट नाही. त्यासाठी साधकाला वेळ द्यावा लागतो. साधकाला गुरूंप्रती, त्यांच्याकडून होणाऱ्या उपदेशाप्रती विश्वास ठेवावा लागतो. माझा काही विश्वासच नाही आणि माझी क्रिया पालटत आहे असं संभवत नाही. सद्गुरू आधी काय सांगतायत, त्यांचा हेतू काय आहे हे नीट समजून घ्यावं लागतं. आणि म्हणूनच दासबोध हा आदर्श ग्रंथ आहे, कारण हा गुरु शिष्यांचा संवाद आहे. त्यामुळे काही पटलं नाही तर शिष्यानं विचारलेलं आहे आणि त्यावर गुरूंनी लगेच उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं मग श्रोत्याचा आपोआपच हळूहळू विश्वास बसू लागतो. काही श्रोते असे असतात की जे विश्वासानंच श्रवण सुरू करतात, पण मग पुढेही मार्ग सापडत नाही असं आढळलं तर एखादा प्रश्न उपस्थित होतो आणि त्याच्या उत्तरातून पुन्हा मार्ग सापडतो. असा या दासबोधाचा प्रवास आहे. म्हणून समर्थ म्हणतायत, मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम. मुक्कामापर्यंत जाण्याची ओढ ज्याला असेल तोच मार्ग शोधण्याचा प्रयत्न करेल. समर्थ म्हणतायत त्याला निश्चितपणे मार्ग या ग्रंथातून मिळेल. सायुज्य मुक्तीचं वर्म या ठिकाणी त्याला सापडेल. भगवंताच्या भक्तीचा प्रवास तोपर्यंत अर्धवटच राहतो जोपर्यंत भगवंताशी एकत्व होत नाही. सर्व संत, साधू, ऋषी, मुनी या सायुज्य मुक्तीसाठीच धडपड करत राहिले आणि त्यांना त्यांच्या सद्गुरूंच्या कृपेनं ही सायुज्य मुक्ती मिळाली. आणि नेमक्या याच सायुज्य मुक्तीचं वर्म या ग्रंथामध्ये तुम्हाला सापडेल असं समर्थ म्हणतात.
पुन्हा एकदा ते फळश्रुतीचा उल्लेख करतायत पहा. नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फळश्रुती ये ग्रंथी. मगाशी जसं आपण पाहिलं की आपण बहिर्मुख आहोत की नाही हेच आपल्याला माहीत नसतं, तसंच आपल्यापाशी असलेल्या ज्ञानाचं आणि अज्ञानाचं आहे. आपल्याला ज्ञान आहे की नाही आपल्याला माहीत नाही. आपण अज्ञानी आहोत की नाही हेही आपल्याला माहीत नाही. इथेच दासबोध उपयोगी पडतो. दासबोधातून आपल्याला स्पष्टपणे कळून येतं की ज्ञान काय असतं आणि अज्ञान काय असतं. नासे अज्ञान दुःख भ्रांती असे शब्द समर्थ वापरतात फळश्रुती सांगताना. अर्थ उघड आहे की आपण दुःखामध्ये आहोत, भ्रांतीमध्ये आहोत, अज्ञानामध्ये आहोत. किंबहुना आपल्यापाशी असलेला अज्ञान हीच आपली भ्रांती आहे आणि त्या भ्रांतीमुळं आपल्याला दुःखानं घेरलेलं आहे. आपला आपतेष्ट कुणीतरी वारलं की आपल्याला दुःख होतं, असं दुःख इथे अभिप्रेत नाही बरं का. हे दुःख आहे जन्ममरणाचं, हे दुःख आहे जीवभावाचं, हे दुःख आहे देहपणाचं. देह मी या भावातून जे जे काही उद्भवतं आणि आपल्याला भोगावं लागतं ते सर्व काही दुःखमयच आहे. सुख नावाचा पदार्थ देहबुद्धीवरती अस्तित्वातच नाही. पण आज मितीला ते आपल्याला पटत नाही. आपल्याला वाटतं की मला सुख होतंय की, माझ्या मनासारखं झालं की मला सुख होतं, माझ्या मनाविरुद्ध झालं की मला दुःख होतं. आणि हाच तर प्रपंचाचा स्वभाव आहे की मनुष्य जन्मामध्ये जर मी आहे तर अशा गोष्टी जगण्यासाठीच तर आलो आहे, अशा पद्धतीचे आपले समज असतात. सुख हे सुख नसून इंद्रियांच्या मार्फत झालेला तो सुखाचा आभास आहे, आनंदाचा आभास आहे. याची कल्पना दासबोध श्रवणामधून येते हे समर्थ इथे सुचवत आहेत. खरं म्हणजे आपण दुःखमय जीवनच जगत आहोत. मी मी म्हणून आपली जी खरी क्षमता आहे ती विसरून आपण स्वतःला झाकून घेत आहोत. आपलं जे स्वरूप आहे ते अखंड आनंद स्वरूप आहे. सच्चिदानंद स्वरूप आपण असताना आपण इंद्रियांच्या सुखामागे धावतो आणि इंद्रियांची एक क्षमता असते ती संपली की पुन्हा आपल्या पदरात दुःखच पडतं. म्हणजे अथपासून इतिपर्यंत आपण दुःखामध्येच लोळत राहतो. नामाचं महात्म्य सांगताना श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की नाम घेताना काही इच्छा ठेवणं म्हणजे कामधेनू दारात बांधलेली असताना ती विकायची आणि गाढवी आणून घरात बांधायची असं केल्यासारखं आहे.
हे जे महाराजांनी नामाचं महत्त्व सांगताना सांगितलंय, तीच गती आपली आपल्या संपूर्ण जीवनामध्ये होते. कामधेनू आपल्यापाशीच आहे, आपणच पूर्ण आहोत, तरीही आपण अपूर्णपणाच्या भासामध्ये राहून जीवन जगतो आणि वारंवार दुःखी होत राहतो. जसं मी देह आहे हा या दुःखाच्या मागील मूळ भ्रम आहे, तसंच आपल्यामध्ये असलेली वासना, आपल्यामध्ये असलेल्या इच्छा, कामना या त्या दुःखामध्ये भर घालतात. नंतर अर्थातच त्या वासनेमुळे आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला लागतो. समर्थ म्हणतायत, या ग्रंथाची फळश्रुती अशी आहे की हे अज्ञान, दुःख, ही भ्रांती पूर्णपणे तुमची नाहीशी होईल. शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती असंही ते म्हणतात. ताबडतोब तुम्हाला ज्ञानप्राप्ती होईल. अर्थातच त्या तळमळीनं, त्या आतुरतेनं, त्या भावानं, त्या निष्ठेनं श्रवण झालं पाहिजे. या श्रवणाचं फळ सांगताना समर्थ इतके सुंदर शब्द वापरतात पुढे, योगियांचे परमभाग्य, अंगी बाणे ते वैराग्य, चातुर्य कळे यथायोग्य विवेके सहित. भ्रांती अवगुणी अवलक्षण, तेची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती. आळसी तेची साक्षपी होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदू लागती भक्तिमार्गासी. इतके बदल आपल्यामध्ये होतात केवळ आणि केवळ या ग्रंथाच्या श्रवणामुळं. इतकी शक्ती या ग्रंथामध्ये आहे. समर्थ अगदी उघडपणे सांगतायत की योगी पुरुष ज्या वैराग्याला भाग्य समजतात ते भाग्य, ते वैराग्य माणसाच्या अंगी या ग्रंथाच्या श्रवणानं बाणेल. इतकंच नाही तर विवेकही उत्पन्न होईल, व्यवहार चातुर्यही मिळेल आणि प्रसंग पाहून कसं वागायचं तेही या ग्रंथाच्या श्रवणातून कळेल. वेड्यासारख्या समजुती आपल्या दूर होतील. आपण जर दुर्गुणी असू तर आपण उत्तम गुणी बनू. चांगली लक्षणं आपल्यामध्ये येतील. दुसऱ्याची लबाडी, धूर्तता आपल्याला ओळखता येईल. आपल्यातील तर्कशक्ती वाढेल. सूक्ष्म विचार करण्याची पात्रता आपल्यामध्ये येईल. आपण जर आळशी असू तर आपण प्रयत्नवादी बनू. माणसाला आपल्या केलेल्या चुकींबद्दल पश्चात्ताप होईल. जे भक्तिमार्गाची निंदा करतात, निंदक तेची वंदू लागती भक्तिमार्गासी असं होईल. निंदा करणारेच भक्ती करू लागतील. इतकी ताकद या ग्रंथामध्ये आहे. एवढंच नाही, पुढं ते म्हणतात, बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष भक्ती मार्गे. नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती, प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे. नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे.
आणखी त्यांनी काय सांगायचं? इतका त्यांचा या ग्रंथाबद्दल विश्वास आहे. त्यांचा एक प्रकारे आपल्यावरही विश्वास आहे की आपण विश्वासानं, श्रद्धेनं, भक्तीनं याचं श्रवण करू. श्रवण जसजसं घडत जाईल तसं तसं आपलं मनन चिंतनही वाढत जाईल आणि आपण ते श्रवण आपल्या जीवनामध्ये उतरवू. श्री महाराजांचाही त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांवरती असाच विश्वास होता. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की मला असं कधी वाटतच नाही की तुम्ही मी सांगतो ते ऐकत नाही, तुम्ही नाम घेत नसाल असं माझ्या मनात सुद्धा येत नाही, असं श्री महाराज म्हणतात. किती मृदू त्यांचं अंतःकरण असेल पहा. देवालाही ज्यांची सेवा करावीशी वाटते असं या संतांचं अंतःकरण असतं. त्या अंतःकरणातूनच समर्थ आपल्याला सांगतायत की सर्व दोष तुमचे या ग्रंथाच्या श्रवण मननातून जातील. तुम्ही ज्या अवस्थेमध्ये आहात त्या अवस्थेतून उत्तम अवस्थेमध्ये तुम्ही जाल. बद्ध असाल तर मुमुक्षु व्हाल, मुमुक्षु असाल तर साधक व्हाल, साधक असाल तर उत्तम साधक व्हाल, उत्तम साधक असाल तर सिद्धच व्हाल. इतकी शक्ती या ग्रंथामध्ये आहे. ऐसी आहे फळश्रुती, श्रवणे चुके अधोगती, मनास होय विश्रांती समाधान. एवढं सांगून झाल्यानंतर समाधान या शब्दापाशी समर्थ आले. खरं जे समाधान आहे ते समाधान तुम्हाला या ग्रंथामध्ये सापडेल. ग्रंथामध्ये सापडेल म्हणजेच त्या समाधानापर्यंत जाण्याचा मार्ग सापडेल. आपण सुख समाधान कायम बाहेर शोधत राहतो. दासबोध श्रवणानंतर लक्षात येतं की ते सर्व काही आपल्याच पाशी आहे, आपल्याच आत आहे. प्रश्न राहतो त्या समाधानापर्यंत पोहोचायचं कसं, तर त्याचाही मार्ग याच ग्रंथामध्ये सापडतो. मार्गात काही अडचणी आल्या तर त्याच्यावरचं उत्तरही याच ग्रंथामध्ये सापडतं आणि पुन्हा अभ्यासाचा मार्गही याच ग्रंथामध्ये सापडतो. मात्र तसा भाव पाहिजे. मगाशी म्हटलं तसं तसा विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे. माझ्या कल्याणासाठी समर्थ हे सांगत आहेत असा जर विश्वासच नसेल तर आपण तर्कांवर तर्क करत राहू. आपल्याला जे मिळेल असं समर्थ सांगतायत ते मग मिळणार नाही. मग हा दोष ग्रंथाचा नसून आपल्याच भावाचा आहे असं म्हणावं लागेल. म्हणून समासाच्या शेवटी समर्थ स्पष्टपणे म्हणतात, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी तो पुंसा तयास तेची प्राप्त.
शेवटी सगळं काही भावापाशी येऊन थांबतं. भाव असेल तर समोरचा दगडही परमात्मा आहे आणि भाव नसेल तर प्रत्यक्ष परमात्मा समोर असला तरी तो नाहीच आहे. तुम्ही भाव ठेवा, मी जे सांगत आहे त्याच्यावरती विश्वास ठेवा की अशी प्राप्ती आपल्याला मिळणार आहे. फक्त आपल्याला गरज आहे श्रवणाची, चिंतनाची आणि मननाची. जे सांगितलं गेलं आहे ते आयुष्यात उतरवण्याची. ते जर केलं गेलं तर लाभ निश्चित होणार आहे. पण त्या लाभासाठीचा जो भाव आहे तोच जर नसेल, तुम्ही जर मत्सरच केला तर तसंच फळ तुमच्या पदरात पडेल. हे काय सांगतायत हे तर मी 10 ठिकाणी वाचलेलं आहे. हे काय विशेष सांगतायत हे तर मला माहीतच होतं. यांच्या सांगण्यानं काय होणार आहे, अमुक अमुक तर्क. असं जर आपण श्रवण केलं तर आपल्या पदरात काही पडणार नाही. श्री महाराज नाम वाटण्यासाठी गोंदवल्यामध्ये बसलेले आहेत. नाम घेणं हे आपलं काम आहे. आपण नाम नाही घेतलं तर महाराजांचं काही अडत नाही, महाराजांचं काहीही नुकसान नाही. पण नाम घेतलं तर आपला फायदा निश्चित आहे. तशातील हा प्रकार आहे. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा. तो भावच नसेल तर मग मत्सर धरी पुंसा तयास तेची प्राप्त. एवढं सगळं सांगून हा समास समर्थ संपवतात. या समासाची सुरुवात प्रश्नानं झाली. प्रश्न केला गेला की हा ग्रंथ काय आहे, या ग्रंथामध्ये काय सांगितलं आहे आणि या ग्रंथाचा जर अभ्यास केला तर काय फळ मिळेल. त्याच्या उत्तरादाखल समर्थ जे जे बोलले तो हा समास आहे. ग्रंथ कशासाठी आहे, काय आहे, ग्रंथामध्ये भक्तिमार्ग विशद केलेला आहे आणि परमार्थासाठीच हा केलेला उपदेश आहे हे त्यांनी अगदी स्पष्टपणे मांडलं. मध्येच आपल्यातील दोषही दाखवले त्यांनी आणि त्या दोषांमुळं आपलं कसं नुकसान होतं तेही सांगितलं. आणि ते सांगून झाल्यानंतर समासाच्या शेवटी ग्रंथाची फळश्रुतीही सांगितली की जर तुम्ही हा ग्रंथ श्रवण केला, अर्थातच श्रवणामध्ये मनन, चिंतन, त्या ग्रंथातील उपदेशाचा ध्यास, उपदेशाचं केलेलं अनुसरण, हा सगळा अर्थ आला बरं का. असं जर तुम्ही श्रवण केलं तर तुम्हाला अगदी सायुज्य मुक्ती मिळेल, ज्ञान मिळेल, तुमच्या नरदेहाचं सार्थकच होईल, याची ग्वाहीच समर्थांनी दिली. आता ही उजळणी अशीच आपण सुरू ठेवूया. यापुढे समर्थांनी गणेश स्तवन मग शारदा स्तवन केलेलं आहे. त्यातील महत्त्वाचा भाग आपण पाहत पाहत पुढे जाऊया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.